लाल भारत माता की yeah.

नवापूर नाव नवापूर आहे पण नवापूर मी आता नवा विचार केलाय म्हणून आपण नवापूरला जायचं तुम्ही सगळे तयार आहेत सगळे तयार आहेत सगळे तयार आहेत मग दोन तारखे

म्हणलं कसं होणार कारण इथे जे बसले वर्षानुवर्ष त्यांना मी दिल्लीत पाच वर्ष बघून आले देवा काय खरं नाही त्यांचं कामाच फक्त अन्ना आणि गोंधळ घालायला पडून जातात तेरण सोडून जातात गेली पाच वर्ष मी स्वतः पार्लमेंट मध्ये मी खासदार म्हणून बघितले वाईट वाटत या गोष्टीच किती गुण थापा दिला पाहिजे मी स्वतः माझ्या मतदारसंघात प्रचंड काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझा पक्षाने, दिली, खासदार म्हणून म्हणून तिथून संधी बघा आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलं पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं की मोदींच्या मंत्रिमंडळात आठ आदिवासी खासदार मंत्री होते हे पहिल्यांदा झाले त्याच्यात का सांगते सत्तर गौरव सन्मान सुद्धा झाला नाही तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला आदिवासी गौरव दिन साजरा केला जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो पंचवीस वर्षाचा अवघड वय होतं भगवान विसानंदांचं पंचवीस वर्ष पण इंग्रजांपुढे नतमस्तक झाले नाही इंग्रजांना सहती करून सोडलं आणि त्या वीर योद्ध्याचं बलिदान

पहिल्यांदा असं मोदीजी सांगितलं की या देशाच्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी महिला पहिल्यांदा उभी राहणार मी साक्षीदार आहे राहणारीदार द्रौपदी मुर्मूजींची निवडणूक होती पहिल्यांदा आमच्यावरती आदिवासी भगिनी एक महिला उभी होती बघा काँग्रेसने खूप चांगलं राजकारण केलं पण आमची एक बघिनीला राष्ट्रपती होत असताना मात्र साथ देण्याऐवजी त्यांनी सगळ्यांना वगैरे राष्ट्रपती होणार तुम्ही साथ द्या एकत्र या पण त्यांनी ऐकलं नाही पण सुद्धा मोदीजी हार मानणारे नव्हते त्यांनी जास्त मोठ्या प्रमाणात ताकदीने सगळ्या राज्यांमध्ये प्रवास करून सांगितलं आणि आमची पहिल्यांदा आदिवासी राष्ट्रपती पदावर सर्वोच्च पदावर बसली महामहिम द्रौपदी मुर्मूजी त्या दिवशी आमच्या डोळ्यात दा आनंदाचे आश्रू होते की हा आमचा सन्मान आहे म्हणून मी इथे तुम्हाला काही प्रश्न सांगते की ते विचारा आता तुम्ही फिरताय प्रचाराच्या निमित्ताने विचारा कधी कधी त्यांना राजकारण करताना मग जेव्हा आमची एक महिला राष्ट्रपद राष्ट्रपदासाठी उभी होती तेव्हा त्यांना विरोध का केला हा प्रश्न तुम्ही नक्की विचारा की बहीण तुमचं उत्तर नाही परत येईल त्यांना प्रश्न विचारा उत्तर देत नाही समाजाने जागृत व्हावं ही माझी विनंती आहे प्रत्येक समाजाने भूल थापा देतात था। खोटा बोलतात फेक नरेटिव्ह देवेंद्र फडणवीस जी ताकद दिली आहे ती आतापर्यंत कोणी दिली नाही म्हणून जागृत व्हा आणि दाखवून द्या आमचा मध्य प्रदेशची लाडली बहीण योजना बघितली राजस्थान मध्ये आता बिहारचा निकाल बघितला हे कशामुळे चांगला विजय प्राप्त होतोय महाराष्ट्रामध्ये पण लाडकी बहिणी माझ्या लाडकी बहिणीला जर कोणी ताकद देत असेल तर यांनी कोर्टात जावं कोता जाऊ सांगतात की लाडकी बहीण व्यवस्था अभ्यास करा म्हणून बघा आता तुमच्या पुढे घेतील ना प्रचाराला सांगतील ना त्यांना विचारा बघ काय त्रास होतोय आमच्या बायक्यामध्ये आमच्या नावावर पहिल्यांदा पैसे पडले तर ते सुद्धा तुम्हाला पोटात दुख का म्हणून विचारा ते सांगायला लागे आमच्या बघिणी तसा नाही मुंबईमध्ये उदाहरण सांगेन मी आमची छोटी इव्हती तिलाही पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेचा पहिल्यांदा तिनेच सांगितलं तिची सक्सेस स्टोरी आहे गणपतीचे दिवस होते आणि तिला जी काही अमाऊंट मिळाली तिने ती ठेवली आणि पाच ते सात हजारांच तिने काहीतरी वस्तू आणल्या आणि लालबागचा गणपती आहे तर तिथे त्यांनी त्याची त्या वस्तूंची विक्री केली आणि तिला खूप चांगला फायदा झाला त्या फायद्यामधून तिने परत त्या वस्तू मागवल्या परत तिचं ते इन्कम वाढलं परत तिने तो नफा मिळाला परत आणलं असं तिने सांगितलं दहा दिवसात तिचा टर्न ओव्हर एक लाखाच्या पुढे गेला होता ही आमची लाडकी बहिणीची खऱ्या अर्थाने स्वतःला उभं करण्याची ताकद देण्याची सरकारची भूमिका आहे आमची एक लाडकी बहीण अशी स्वतःच्या पायावर उभी राहत असेल चांगला उद्योग स्वीकारत असेल चांगलं करत असेल या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी तिचंही पाठबळ देत असेल तर जोरात हा विचार आता आपल्याला आपल्या सन्मानापासून वंचित ठेवण्यासाठी शेवटचे प्रयत्न करत करतायत त्यांना दाखवून द्या दोन दाखलेला नुसत आणि पुस्तक कमळ सं त्यांच्या पुढचे सगळे प्रश्न मिटून टाका की एकमेव संधी तुम्हाला दोन तारखेला आहे तुम्हाला जाऊन बरोबर सांगायचंय महिलांना मी विनंती करते की ह्या नवापूरचे प्रश्न अनेक प्रश्नांना विजयभाऊने विस्ताराने सांगितलं पाणी पुरवठ्याचा विषय असेल आरोग्याचा असेल रस्त्याचा असेल पंकजभाऊने सांगितलं आम्ही तेथे गुजरात मध्ये काही तो फरक बघतोय आम्ही तो फरक मी पण बघते आणि तिकडचा फरक जर आम्हाला दिसतोय तर इथे मात्र विकासाला आपण आपलंच कमी पडतो का हाही प्रश्न उपस्थित होतो म्हणून येणाऱ्या दोन तारखेला सगळ्यांनी तुम्ही तर सगळे तुमच्याकडे बघून माझा पूर्ण विश्वास वाढलाय आणि दोन तारखेला आमच्या या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्या ही तुमची बहीण परत एकदा तुमच्या विकास कामांसाठी इथे येणार

याचा मात्र मी तुम्हाला विश्वास देते आपलं ताकदीने आपलं पाठबळ उभं करा कारण आता फक्त दोनच दिवस राहिले दोनच दिवस ना होत दोनच दिवस राहिले आता मात्र थोडा जास्त वेळ काढा थोडंसं जेवण बिरण कमी केलं तर चालेल सकाळी थोडस जास्त लवकर निघा सगळ्यांना भेटा समजून सांगा आमच्या मावऱ्या घरोघरी पोहोचल्या ना तर खूप फरक पडतो है ना आईने कसं समजून सांगितल्यावर समजून सांगा खूप चांगल्या योजना आहेत अजून नवीन योजना येत त्या योजना आणण्यासाठी आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आणि काय असत का। छोटे छोटे काम असतात आपले फार मोठं काम नसतं पण जी छोटी छोटी काम आहेत ती करण्यासाठी तर मी म्हणते तुमची नगर अध्यक्ष तर डॉक्टरच आहे म्हणजे एक काम तर तिथेच मदत दुसरं पोलीस स्टेशनचं का काम आलं तर अजून आमचे बसावेच नाव वगैरे सगळे डिटेल आहे आणि अतिशय चांगले उमेदवार सगळ्या भागातले जे कामाचा अनुभव आहे जे चांगले कार्यकर्ते आहेत आणि जर आपल्याला पुढच्या दृष्टीने या छोट्या छोट्या कामांमध्ये जर आपल्या हक्काचा माणूस असेल तर फार मोठी मदत होते हे माझा स्वतःचा अनुभव हो आहे मी विनंती करते तुम्हाला तुम्ही जागरूक आहात आता नवा गुण नवा विचार नक्की करणार आणि कमळ इथे फुलणार यहां अब किसी का कुछ भी नहीं चलेगा यहां तो सिर्फ कमल ही चलेगा कमल ही जोरदार भारतीय जनता पक्ष हा एक विचार आहे एक संघटन आहे एक आंदोलन आहे इथे नेता पण आहे इथे नीती पण आहे आणि इथे नियत पण आहे म्हणूनच लोक आपल्याला चांगले आशीर्वाद देतात या सगळ्या राज्यांच्या निवडणुकीमधून तुम्ही बघितला असेल पूर्णपणे कमळ फुललेला आहे माझा नवापूर इथे मात्र कमी पडणार नाही आणि आम्ही देखील सर्व मान्यवर या स्टेजवरची सगळे मान्यवर कमी पडणार नाही हा विश्वास देते मला खूप छान वाटतं की नवापूरमध्ये पहिल्यांदा सगळं बरोबर कमल वय झालेले आहे आमच्या लाडक्या बहिणी मात्र आमच्या देवाघौंचा पाठीशी नक्की ताकत बूबी करतील असा निरूपणे देयचा देयचा अरे लाडक्या बहिणी आमचा भाऊ जोरात बोलाय लागले तुम्ही जोरात बोला बोला बाहेर येता पक्षाचा